अशा पद्धतीने प्राणघातक हत्ये जर झाली, हल्ले जर झाले तर काम करणं मुश्किल होईल, काम करणं मुश्किल होईल, काम करणं मुश्किल होईल. या आठवड्यामध्ये आमचे दोन खनिज अधिकारी ट्रेनिंगला गेले होते, आमचे प्रांत अधिकारी देखील ट्रेनिंगला होते आणि सगळ्यांचे पदभार माझ्याकडे होते. आणि दैनंदिन कामकाज करताना माझ्याकडे जे काही तक्रारी प्राप्त झाल्या, मग एक त्याच्या संदर्भामध्ये मी माझ्या तहसीलदारांना घेऊन तिकडे भुसावळ रोडला गेलो होतो. रात्री 10:30 10:45 असतील. तर एक 11च्या दरम्यान आम्ही एक ट्रक पकडला, MH 19 MB 9191. त्याला थांबवलं, त्याच्या ड्रायव्हरला थांबवला, त्याचे काही पेपर चेक केले पण काही पेपर नव्हते. आम्ही ती गाडी जप्त केली. नंतर आणखी एक गाडी पाठीमागून आली, मग आमचा ड्रायव्हर ती पकडायला निघून गेला. त्याने ती गाडी थांबवली, स्वतः गाडीत बसला आणि दुसरा एक ड्रायव्हर होता, त्यांनी जीप चालवली आणि तुमच्या महिंद्राच्या शोरूमच्या इथं घेऊन आला. तोपर्यंत त्या गाडीजवळ 5 ते 10 लोक जमा झाले. मग मी ही अगोदर पकडलेल्या गाडी तहसीलदारांना बसवलं आणि म्हटलं तुम्ही कलेक्टर ऑफिसला जा. आणि ज्या गाडीजवळ लोक जमा झाले तुम्ही रस्ता क्रॉस करून तिथे गेलो, त्यांचे फोटो बिटो काढले, कोण लोक आहे, कशाला आली इथे. तोपर्यंत ही गाडी पळून गेली. मग मी माझ्या जीपमध्ये बसून त्या गाडीचा पाठलाग केला, तर तरसोद फाट्यावर ती गाडी थांबली आणि ड्रायव्हर पळून गेला. मग मी माझ्या ड्रायव्हरला म्हणलं आपण ही गाडी घेऊन जाऊ. तो त्या गाडीत बसून ती गाडी चालवेपर्यंत 3-4 मोटरसायकल 8 ते 10 लोक आले आणि काही विचार न करता त्यांनी आम्हाला मारायला सुरुवात केली. माझ्या डोक्याला मारलं, माझ्या हाताला लागलं, मांड्यावर उठले. माझा ड्रायव्हरमध्ये पडला नाही तर मग माझा डोकं फुटून काय झालं असतं मला पण सांगता येत नाही. बरं, मी माझा जीव वाचवण्यासाठी गाडीत लपतो, गाडीवर हल्ला केला. मी माझ्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन करायचा प्रयत्न केला तर माझा फोन पण त्यांनी फोडला. आणि अशा पद्धतीने काही एक कारण नसताना शासकीय कारवाई करत असताना अशा पद्धतीने प्राणघातक हत्ये जर झाली, हल्ले जर झाले तर काम करणं मुश्किल होईल. आणि एखाद्याच्या जीवावर बेतणं किंवा जीवावर हल्ला करणं हे तर चुकीचंच आहे. ह्या लोकांची काही आमची दुश्मनी नाही किंवा आम्ही त्यांचा बांधाला बांध नाही किंवा अशी काही घटना याच्यापूर्वी काही वाद होण्याचं काही कारण नाही. त्याच्यावर काही ते नियंत्रण आलं पाहिजे.
काही हत्यारं वगैरे वापरली होती यांनी मारलेलं आहे?
त्यांच्याकडे टामी होती लोखंडी, लोखंडी टामीनेच त्यांनी माझ्या दोन्ही मांड्यावर मारला आणि डोक्यात पण मारला. मी आता FIR दाखल केला आहे 307 आणि 353 अंतर्गत. सकाळी माझी तक्रार पोलिसांनी लिहून घेतली.
सर, पण याच्यात आता आपण कारवाई करायला गेलं जात, आपण तहसीलदार, ड्रायव्हर, तीनच लोक, अशा वेळेस पोलीस प्रशासनाला म्हणजे आपण घेऊन गेला असता तर?
कसं आहे, आता आम्हाला गाडी भेटेल, आम्ही गाडी पकडू, आमचा असा काही उद्देश नव्हता. आम्ही आपलं सहज एक राऊंड मारण्यासाठी गेलो, ठरवून काय असं गेलो नव्हतो कारवाईसाठी. आम्ही चाललो, आम्हाला सहज वाहन अडवलं, आम्ही ते अडवलं आणि ते जप्त करायचा प्रयत्न केला. म्हणून काय आम्ही कुणाला घेऊन गेलो नव्हतो.